नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम आपण स्वामींचे स्मरण करूयात आणि स्वामींचा गजर करून आपल्या आजच्या सेवेला सुरुवात करूयात. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य दिगंबर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आजच्या सेवेला मी सुरुवात करते. तर स्वामी भक्त हो, नामस्मरणाची ताकद काय असते हे आपण सर्वांनी पाहिलेलेच आहे. खास करून त्या भक्तांनी जे भक्त दिनरात अखंड उठता बसता कोणत्याही कामात कधीही आणि कोणत्याही वेळी महाराजांचे अखंड नामस्मरण हे चालू ठेवत असतात, त्या भक्तांना आलेले अनुभवही आपण ऐकतच असतो आणि आत्तापर्यंत माझ्या कित्येक सेवेमध्ये आपण ते अनुभवही ऐकलेले आहेत. असाच एक अनुभव जेव्हा महाराज सगुण रूपात अक्कलकोटमध्ये होते तेव्हाचा हा अनुभव. काय झालं की अक्कलकोटच्या थोडंसं लांब जे गाव होतं त्या गावातील ह्या ताई रहिवासी होत्या आणि त्या ताई रात्रंदिन उठता बसता स्वामींचे नामस्मरण करत असायच्या. कारण त्यांच्या आजूबाजूला शेजारचे सर्वजण हे स्वामीनामाची महती अखंड गात असत, सांगत असत आणि त्यामुळे कुठेतरी त्या लोकांच्या स्वामींच्या महतीनुसार त्यांना स्वामीनामाची गोडी लागली आणि त्याही स्वामी भक्तांसोबत स्वामींचे नामस्मरण करत असायच्या. त्या त्यांच्या घरात कोणतेही काम करत असताना अखंड उठता बसताना स्वामींचे नामस्मरण हे करत असायच्या. रात्रंदिन फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप त्या जपत असायच्या. असंच काय झालं की एके दिवशी, आता त्यांचा व्यवसाय सांगायचं झालं तर त्या ताईंचा व्यवसाय होता कशाचा, तर आपण नाही का खुरपी वगैरे त्याला जर काय म्हणतात, जे खुरपायची खुरपी असतात त्याला खुरप्याला जे टोक काढत असतात वगैरे, तर तो जो भाता असतो ना, जिथे आपण जातो आणि मग विस्तवावर त्या खुरप्याला चोच काढली जाते, टोक काढलं जातं, शेवडणे असा त्याला आपल्या गावातील शब्द आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते. तर त्या ताईंचा घरचा तोच व्यवसाय होता. तर असंच त्या एक दिवस त्यांचं काम करत होत्या. त्यांचा जो भाता आहे ज्यामध्ये विस्तू फुलवला जातो आणि मग खुरपी शेवटली वगैरे जातात, म्हणजेच त्याला त्या खुरप्याचं जे टोक आहे तर त्याला तापवलं जातं आणि मग त्याला टोक काढलं जातं. तर असा त्यांचा व्यवसाय होता. तर त्यांचं तेच काम चाललं होतं. बाजूलाच त्यांचा लहानसा मुलगा होता जो खेळत होता आणि त्यांचं असंच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताईंचं एक वैशिष्ट्य असं होतं भक्तांनो की त्या जर त्यांचं कोणतंही काम करत असताना त्या इतक्या स्वामीनामात बेभान होऊन जायच्या की त्यांना काहीही कळत नसायचं आणि त्यांचं कामही चालूच असायचं. असं नाही की त्या फक्त एका जागी बसून नामस्मरण करायच्या. त्या ताई स्वामी भक्त होत्या, त्याचबरोबर कर्मावर विश्वास ठेवणाऱ्या होत्या आणि त्यामुळे त्यांचं काय जे काही रोजचं कर्म असेल, काम असेल ते करता करता त्या स्वामींचं नामस्मरण त्या ताई करत असायच्या. असंच काय झालं की असंच त्या दिवशीही त्या स्वामींचं नामस्मरण करत होत्या, त्यांचं काम चाललं होतं आणि असंच त्या स्वामीनामात रमून गेल्या आणि त्यांचं त्यांचं पुढे काम चालू होतं. बाजूलाच त्यांचा मुलगा थोडासा लांब खेळत होता. माहीत नाही काय झालं, पण ताईंचं इकडे नामस्मरण चालू होतं, ते त्यांच्या कामात इतक्या रमून गेल्या होत्या आणि तेवढ्यात तो मुलगा आला आणि जो तिथे विस्तू होता ना, जो भाता, त्या भात्यात तो मुलगा त्याने तिथे उडी घेतली आणि तेवढ्यात ताईंनी पाहिलं आणि घाईघाईने त्या मुलाला बाहेर काढलं. तर त्यांनी पाहिलं की त्यांना म्हणजे क्षणभर असं वाटलं की हे काय झालं, इतकं त्या ताई घाबरल्या होत्या आणि त्यांना काय करावं ते काहीही सुचत नव्हतं. त्याचबरोबर मग तो मुलगाही घाबरल्यामुळे रडायला लागला. तो जोरजोरात रडत होता. ताईंना खूप भीती वाटली. त्याचबरोबर मग त्यांनी पाहिलं तर की मुलाला कुठे काय झालंय, भाजलंय, कारण आता तो एवढा तो विस्तू कसा असतो, किती फुललेला असतो हे गावातल्या लोकांना तरी माहीतच असेल, शहरातल्या जरी लोकांना माहीत नसलं तर. मग त्या ताईंनी पाहिलं की त्याला कुठे भाजलेलं आहे का काय. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे ताईंनाही विश्वास बसत नव्हता आणि मलाही तुम्हाला सांगायला विश्वास बसत नाही आहे स्वामी भक्तांनो, पण मुलाला अक्षरशः कुठेही भाजलेलं नव्हतं, कुठेही त्याला खरोचसुद्धा झालेला नव्हता.
काय म्हणावं या अनुभवाला. लोहा, त्याचबरोबर लोहा तापवला जातो, म्हणजेच जे खुरपी असतील वगैरे त्यांना टोक काढलं जातं आणि ते लोखंड तापतं, एवढा डेंजर तो विस्तव असतो. आणि त्या विस्तवात मुलगा पडूनही त्याला किंचितसं सुद्धा भाजलं नाही, किंचितशी सुद्धा खरोच नाही, भाजल्याचं निशाण नाही, काहीही नाही. आणि हा खूप मोठा अनुभव होता. ताईंना खूप आश्चर्य वाटलं. आणि मग काय झालं की त्यांना नामस्मरणाची ताकदही कळाली आणि त्यांना समजलं की ही सर्व स्वामीनामाची ताकद आहे. जेव्हा आपण स्वामींना पूर्णपणे शरण जातो, जेव्हा आपण अनन्य भावाने महाराजांची भक्ती करतो, तेव्हा आपल्या जीवनाचा योगक्षेम स्वतः स्वामी महाराज वाहत असतात. ताई स्वामीनामात दंग होत्या, स्वामींचंच भजन गात, सॉरी स्वामींचंच नामस्मरण करत होत्या. त्यामुळे त्या स्वामींना शरण गेल्या होत्या, स्वामीनामात बेभान झाल्या होत्या, मन रमून त्या स्वामींचं नामस्मरण करत होत्या. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या जीवनाचा योगक्षेम स्वतः स्वामी वाहत होते. मुलाला कुठेही काही झालं नाही, मुलाला भाजलं वगैरे नाही, काय तर भाजलीचं निशाणसुद्धा नव्हतं. काय झालं मग असंच 2-3 दिवसांनी काय झालं की ताईंच्या म्हणजे जे आजूबाजूची जी गावं आहेत, ताईंच्या गावं सोडून जे आजूबाजूची गावं आहेत, तर तिथले लोक जे आहेत तर ते स्वामींच्या दर्शनाला जात असत आणि तेव्हा पायीच जात असत, नाहीतर बैलगाडी वगैरे तेव्हाचं साधन असायचं प्रवासाचं. तर असेच बरेचसे लोक हे अक्कलकोटला जात होते. तर ताईंनाही वाटलं की एवढा मोठा अनुभव महाराजांनी दिला आहे आणि त्यांनाही त्या दिवशी खरंच वाटलं की महाराजांचं दर्शन आपण घ्यावं. त्यांना त्या दिवशी खूप महाराजांचं दर्शन घ्यावंसं वाटलं, महाराजांकडे जावं वाटलं, कारण महाराजांनी खूप मोठा अनुभव त्यांना दिला. महाराजांचा चमत्कार ताईंनी पाहिला आणि मग ताईंचीही इच्छा झाली की आपणही जाऊयात. मग ताईही निघाल्या. मग त्यांचे पती, ताई आणि त्यांचा छोटासा मुलगा आणि आजूबाजूचे लोक हे सर्वजण अक्कलकोटला गेले. अक्कलकोटला गेले आणि ताई अक्कलकोटमध्ये आल्या आणि असंच महाराजांच्या दर्शनासाठी त्या गेल्या. तर ताईंमध्ये आणि महाराजांमध्ये थोडंसंच अंतर बाकी होतं. ताई जरा अलीकडेच होत्या आणि महाराज त्यांना पुढे बसलेले दिसत होते, फक्त थोडंसंच अंतर होतं. तेव्हा महाराजांच्या हाताला त्यांचे जे सेवेकरी होते ते सेवेकरी तूप लावत होते. जे तूप असतं ना, तर ते तूप महाराजांच्या हाताला लावत होते.
तेव्हा महाराज ते तूप लावताना त्या सेवेकऱ्यांना म्हणाले, अरे जिच्यासाठी हात भाजून घेतले ती आली रे आमच्याकडे, असं महाराज म्हणाले. ताई महाराजांच्या पुढे आल्या तर त्यांनी महाराजांच्या हाताकडे पाहिलं तर महाराजांचे हात अक्षरशः भाजलेले होते. हा अनुभव सांगतानाही म्हणजे किती अगाध आहे स्वामी, स्वामी महिमा अगाध आहे आणि स्वामी कृपेचा सागर आहेत. तर स्वामींचे हात भाजलेले होते आणि त्यांचे जे सेवेकरी आहेत ते सेवेकरी महाराजांच्या हाताला भाजलेलं होतं म्हणून तूप लावत होते. आणि मग त्या ताईंनी ते हात पाहिले, त्याचबरोबर काय करावं आणि काय नाही हेच त्या ताईंना सुचेना. काय अनुभव पाहिजे आणखी तुम्हाला महाराजांचा? आणखी यापेक्षा मोठा अनुभवच नसू शकतो. महाराजांनी जेव्हा ताईंचं ते बाळ त्या भात्यामध्ये पडलं, म्हणजेच त्या विस्तवामध्ये पडलं, तेव्हा महाराजांनी स्वतः त्यांच्या हातांनी त्या मुलाला उचलून मुलाला धरलं आणि त्यामुळे त्या मुलाला इजा झाली नाही, कारण त्याला महाराजांनी वाचवलं. महाराजांनी स्वतः त्यांच्या हातांनी त्या बाळाला बाहेर काढलं आणि त्याला कुठेही काही झालं नाही. त्याच्यावरचं संकट महाराजांनी स्वतःवर घेतलं, कारण कुठेतरी त्या बाळाची आई महाराजांचं नाव गात होती, महाराजांचं नाव जपत होती आणि कुठेतरी त्या महाराजांना पूर्ण अनन्य भावाने शरण गेलेल्या होत्या आणि म्हणून त्यांचा योगक्षेम स्वतः महाराजांनी पाहिला, महाराजांनी चालविला आणि महाराजांनी त्या ताईच्या बाळावरचं संकट स्वतःवर घेतलं आणि बाळाला काहीही झालं नाही. त्या ताई अक्षरशः महाराजांच्या चरणावर अक्षरशः त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे गळत होते, अश्रूंचा बांध फुटला होता. यापेक्षा मोठा अनुभव मला तरी वाटत नाही की कोणता असेल. स्वामी भक्तांनो, आजच्या कलियुगात हा अनुभव सांगण्यामागचं कारण हेच आहे की जेव्हा आपण महाराजांना, स्वामी महाराजांना पूर्ण भक्तिभावाने शरण जातो तेव्हा महाराज आपला योगक्षेम स्वतः वाहतात, आपल्या आयुष्यातील संकटही स्वतःवर घेत असतात. असे हे आपले स्वामी महाराज भक्तवत्सल आणि दीनदयाळ आहेत. म्हणून आजच्या कलियुगात स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करा, कोणत्याही देवाची भक्ती करा, पण भक्ती करा, कारण आजचं कलियुग आपण पाहतच आहोत. त्यामुळे आजच्या कलियुगात देवावर भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे, देवाच्या नामात असणं गरजेचं आहे आणि नामस्मरणाची ताकद तर खूप अगाध आहे. म्हणून साधा आणि सरळ उपाय असा आहे, कारण आजचं धावपळीचं युग आहे, हे कलियुग म्हणजे धावपळीचं युग आहे. त्यामुळे या धावपळीच्या युगातही तुम्ही उठता बसता स्वामींचं नामस्मरण करा. स्वामीच तुम्हाला तारतील, स्वामीच तुम्हाला जपतील आणि स्वामीच तुम्हाला वाचवतील. असा हा आजचा अनुभव आहे.
स्वामी भक्तांनो, नामस्मरणाची ताकद अगाध आहे. नामस्मरण म्हणजे कृपेचा सागर आहे, भांडार आहे. म्हणून महाराजांचे नामस्मरण करा. तसंच एका ताईंनी मला प्रश्न केलेला होता की ताई, मी एवढी स्वामींची सेवा करते, भक्ती करते, स्वामींचं नामस्मरण करते, तारक मंत्राची सेवा करते, मी एवढं स्वामींवर विश्वास ठेवते, श्रद्धा ठेवते, तरीही महाराज मला कसलीही अनुभूती देत नाही, महाराज मला कसलाही अनुभव देत नाही, प्रचिती देत नाही, महाराज मला कसले संकेत देत नाही. यामागे नेमकं काय समजावं? माझ्याकडून काही चुकतंय का? किंवा महाराजांना माझी सेवा प्रिय नाही आहे का? किंवा माझी सेवा महाराजांपर्यंत पोहोचत नाहीत की महाराज स्वीकारत नाही आहेत? मला कशीच काय अनुभूती का येत नाही? काय चुकतंय नेमकं माझ्याकडे? असा त्या ताईंनी मला प्रश्न केलेला होता. तर मला असं वाटतं की त्या ताईंचाच हा प्रश्न आहे असा नाही, बरेचसे स्वामी भक्त आहेत ज्यांचे हे प्रश्न आहेत. तर याचे उत्तर आज आपण देऊयात. तर जेव्हा तुम्ही महाराजांची खूप सारी भक्ती करता, तुम्ही महाराजांचे नामस्मरण करता, नित्यसेवा करता, तारक मंत्राची सेवा करता, महाराजांच्या सर्व सेवा करता, महाराजांवर श्रद्धा ठेवता, विश्वास ठेवता, तरीही महाराज तुम्हाला कसलाही संकेत देत नाही, कसलाही दृष्टांत देत नाही, महाराज तुम्हाला कसलीही प्रचिती देत नाही, अनुभव देत नाही, तुम्हाला कसलाही फरक जाणवत नाही, किंवा फरक म्हणण्यापेक्षा की तुम्हाला कसलंही महाराजांचं अस्तित्व जाणवत नाही, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की महाराजांपर्यंत माझी सेवा पोहोचत नाही आहेत का, किंवा महाराज माझी सेवा स्वीकारत नाही आहेत का, किंवा माझ्याकडून काही चूक होते आहेत का, असं तुम्हाला वाटतं. तर अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे का, या ज्या गोष्टी आहेत तर याला म्हणजेच तुमच्या सेवेला महाराज कसलाही प्रतिसाद देत नाही, कसलाही संकेत वगैरे देत नाही, तर याला महाराजांचं मौन मार्गदर्शन असे म्हणतात. मौन मार्गदर्शन. होय, स्वामी महाराज कृपादृष्टी तुमच्यावर करतात. तुमची साधी सरळ सोपी सेवासुद्धा महाराजांपर्यंत पोहोचते, लक्षात ठेवा. आणि तुम्ही तर एवढं करताय, ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते पण महाराज स्वीकारतायत पण पण महाराज तुम्हाला मौन मार्गदर्शन करतात. मौन म्हणजे शांत मार्गदर्शन महाराज तुम्हाला करतात. न बोलता, न प्रतिसाद देता महाराज मार्गदर्शन करतात. याचा अर्थ असाच होतो की तुमची कर्म करण्याची वेळ आलेली आहे, किंवा तुम्ही जे कर्म करताय ते कर्म चालू राहू द्यात. आणि मेन गोष्ट, महाराज प्रतिसाद देत नाही आहेत, महाराज कसलाही संकेत देत नाही आहेत, महाराज कसलंही म्हणजे तुम्हाला फरक जाणवत नाही आहे वगैरे, तर त्यामागे महाराजांना तुम्हाला तीन गोष्टी सांगायच्या असतात.
पहिली गोष्ट महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. ज्यावेळेस खूप सेवा करूनही महाराज अनुभव देत नाही, प्रचिती देत नाही, अनुभूती देत नाही, अस्तित्व दाखवत नाही, संकेत देत नाही, कोणताही दृष्टांत देत नाही किंवा आपल्याला जे हवं ते देत नाही, तेव्हा समजून जा की महाराज तुम्हाला म्हणतायत की स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, स्वतःवर ठाम राहायला शिका. ही पहिली गोष्ट. महाराज तुम्हाला सांगतात की स्वतःवर विश्वास ठेवायला शिक, स्वतःवर अवलंब, स्वतः परावलंबी नको बनू, माझ्यावर नको सर्व सोडू, तू स्वावलंबी हो, स्वतःवर विश्वास ठेव आणि स्वतःवर ठाम राहा. दुसरी गोष्ट, महाराज स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लावतात. मौन मार्गदर्शनाची ही दुसरी गोष्ट आहे की महाराज तुम्हाला सांगतायत की स्वतःचे निर्णय स्वतः घे. तिसरी गोष्ट म्हणजे विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. ठीक आहे, विश्वास ठेवून राहा आणि श्रद्धा ठेवून राहा, एवढं महाराज तुम्हाला सांगत असतात. आणि त्यामुळे महाराजांनी मौन मार्गदर्शन स्वीकारलेलं असतं. कुठेतरी महाराजांना आपल्याला खंबीर करायचं असतं, आपल्याला भक्कम बनवायचं असतं, म्हणून महाराज हे मौन मार्गदर्शन स्वीकारतात. त्यातही महाराजांची कृपा आहे, त्यातही तुमच्याविषयी असलेलं महाराजांचं प्रेम आहे आणि जे महाराज करतात ते तुमच्या भल्यासाठी आणि जे योग्य असतं तेच महाराज देतात आणि तेच महाराज करतात, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर एका ताईंनी मला प्रश्न केलेला होता की आपण एवढी महाराजांची सेवा करतो तर महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर झालेली आहे की नाही ताई, हे आपण कसं ओळखायचं? तर मी सांगू इच्छिते की हा त्या ताईंचाच नाही तर बऱ्याचशा स्वामी भक्तांना पडलेला हा प्रश्न आहे, बऱ्याच जणांनी विचारलेलंही होतं. तर जेव्हा स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर व्हायला सुरुवात होते किंवा जेव्हा महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर होते तेव्हा सर्वप्रथम जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नव्हता तेव्हाचा जो पिरियड आहे तो आठवा आणि आता स्वामी सेवेत आल्यावरचं आयुष्य तुमचं आठवा. तर तुम्हाला जाणवेल की जेव्हा स्वामी सेवेत येण्याआधी आपल्या आयुष्यात खूप अडचणी होत्या, प्रॉब्लेम्स होते, संकटे, समस्या, ताणतणाव, चिंता याने आपल्याला ग्रासलेलं होतं. कुठलेही मार्ग मिळत नव्हते, कुठलेही मार्ग सापडत नव्हते, सोल्युशन मिळत नव्हते, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हते. पण आता जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत आलेले आहात तेव्हा आणि आता जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत आलेले आहात, स्वामीमय तुमचं जीवन झालेलं आहे, तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात असता, स्वामींच्या सेवेत असता, स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवून असता, तर तुम्हाला जाणवतच असेल की सर्वात मोठा संकेत हा आहे की स्वामी कृपादृष्टी झाल्याचा की आयुष्यातले प्रॉब्लेम्स जे आहेत त्या प्रॉब्लेम्समधून आता आपण बाहेर पडतोय, कुठेतरी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, अडचणीतून सुखरूपपणे सुटका होते. त्याचबरोबर संकटावरही आपण मात करू शकतोय. त्याबरोबर कितीही समस्या आल्या तरी आपण निडरपणे त्या समस्यांचा सामना करतोय, उपाय शोधतोय. तर हा फरक जो आहे तो फक्त स्वामी कृपेनेच येतो आणि कुठेतरी हा स्वामी कृपादृष्टी झाल्याचा संकेत आहे, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुमच्यावर स्वामी कृपादृष्टी व्हायला सुरुवात होते किंवा होते तेव्हा स्वामींचे स्वप्नामध्ये दर्शन घडते. म्हणजेच पहा की स्वप्नामध्ये स्वामी दिसतात, त्याचबरोबर कुठेतरी श्री स्वामी समर्थ हा मंत्र ऐकायला येतो, त्याचबरोबर स्वामींशी रिलेटेड स्वप्न तुम्हाला पडायला लागतात. ठीक आहे, तर हे अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही गोष्टीचा निडरपणे सामना करू शकता, मनामध्ये कशाचीही भीती राहत नाही. ही तिसरी गोष्ट आहे तुमच्यावर स्वामी कृपादृष्टी व्हायला सुरुवात झालेली आहे त्याची. कोणत्याच गोष्टीची तुम्हाला एवढी भीती वाटत नाही. आधी कशी सगळ्याची भीती वाटायची वगैरे, तर आता कुठेतरी तुमचं मन निशंक झालेलं आहे, तुमचं मन निडर झालेलं आहे आणि निर्भय झालेलं आहे. आणि ही सर्व स्वामी कृपादृष्टीचीच लक्षणे आहेत. याने आपण ओळखू शकतो की आपल्यावर स्वामी कृपादृष्टी झालेली आहे किंवा सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. तर स्वामी भक्तांनो, आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि पुन्हा एकदा आपण स्वामींचे स्मरण करून आणि स्वामींचा गजर करून आपल्या सेवेला पूर्णविराम देऊयात. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.